बारामतीत राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई, विदेशी मद्यासह चारचाकी वाहन जप्त. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं सुसूत्र गुप्त माहितीच्या आधारे सांगवी बारामती रोडवरील माळेगाव फाट्याजवळ मोठी कारवाई केली. मध्य प्रदेशमध्ये विक्रीस मान्य असलेले परंतु महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेले विदेशी मद्य वाहतूक करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन व्यक्तींना ताब्यात घेतलं असून अवैध वाहतुकीत वापरलेले चारचाकी गाडी, विदेशी मद्यासह एकूण 6,97,040 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई 3 डिसेंबर 2025 रोजी राज्य उत्पादन शुल्क विभाग वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. निरीक्षक व पथकानं संशयित स्विफ्ट डिझायनर MH 01 BF 9165 या वाहनाची तपासणी केली असता मध्य प्रदेश राज्यनिर्मित विदेशी मद्याचे एकूण 20 बॉक्स आढळून आले. राज्य उत्पादन शुल्क विभागानं मद्यासह वाहन ताब्यात घेतलं असून दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. ते मूळचे राजस्थानमधील जालोर जिल्ह्यातील असल्याची माहिती समोर आली आहे. तपासादरम्यान विदेशी मद्याचा पुरवठा नेमका कुठून आला, कुणाला देणं अपेक्षित आहे, तसेच परराज्यातील साखळीत स्थानिक सहभाग आहे का, याची चौकशी सुरू आहे. या कारवाईत निरीक्षक शहाजी शिंदे, दुय्यम निरीक्षक सागर साबळे, मनोज होलम, गिरीश कुमार करचे तसेच जवान निखिल देवडे, सुरेश खरात, सागर दुबळे व TS काळे यांनी सहभाग घेतला. पुढील तपास राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून सुरू आहे. नवसंकेत न्यूजसाठी कोल्हापूरहून अमोल कुरणे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.